हाय फ्रेंड्स, तर आज मी बनवत आहे वांग्याचं परत एकदा भरीत, जे की हे पहा इथे मी वांगे घेतलेले आहेत शिजवून छानपैकी, हे पहा. आणि खूप आवडतं बरं का आमच्या इथे वांग्याचं भरीत. तर ह्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याच्यात आपल्याला टाकायचं आहे फोडणी सर्व काही, कारण गेल्यास ना मी जे नेले होते ना देवाला नैवेद्य, त्याच्यात तेल जास्त झालं होतं वांग्याच्या भरीतमध्ये. तर इथे घेतलेली आहे पात, याला चिरायचं आहे. वांग्याचं भरीत, चपाती आणि भाकरी अशा करायचं आहे मला. आणि माझा किचन वाटा सध्या काही असा आहे <laughs> कारण मी घासले नाहीये गॅस, गॅस आता स्वच्छ करून घ्यायचा आहे. आणि हो, लसूण पण टाकायचं आहे आपल्याला. तर एक वाजलेला आहे. आज सकाळी काही चहा पाव आणि हर्षूला दिली होती खिचडी, जी की तो नेलेला आहे. आणि अंशूला आज सुट्टी होती, आज आहे सॅटरडे, कारण आज अंशूच्या स्कूलमध्ये मीटिंग होती, पण मी काही गेले नाही. आता ह्यांना पा पाठवलं होतं मी, हे गेलेत की नाही ते पण नाही माहिती, जाणार आहेत की नाही ते पण, म्हणजे जाणार तर म्हटले होते, दीडपर्यंत होती, एक वाजलेला आहे. आणि तर चला मी बनवते भरीत, कारण तुम्ही आरीवर्क तर पाहिलं असेल, ते ब्लाऊज पण तुम्हाला दाखवायचे जे मी केलेले आहेत आणि जे दुसऱ्यांकडून पण मी करून घेतलेले आहेत आरीवर्कचे ब्लाऊजचं. आणि चला मी बनवत आहे इथे वांग्याचं भरीत. आता आपल्याला ना याच्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची आहे, एकदम सोपं आहे, काही जास्त अवघड नाही. हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट एवढंच टाकायचं आहे. वांगे तर तुम्हाला तेलात उकडून घ्यायचे आहेत फक्त, ते तर तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. आणि मग करायचं आहे भाकरी विथ चपाती, कारण भाकरी आमच्या दोघाला लागतात आणि चपाती ही मुलं खातात, कारण भाकर केली ना मग भाकर खात नाहीत वांग्यासोबत, असे त्यांना चपातीच लागते. तर चला मी करते. टाकलेला आहे मी जिरे, मोहरी आणि हे आहे लसूण, कारण ज्याच्यात मी वांगी टाकले होते ना उकडायला तेलामध्ये वापरायला ठेवले होते ना, तेच कढई आहे. तेवढं तेल थोडंफार घ्यायचंय, फक्त थोडंच घेतलेलं आहे तेल, तेच होतं, जास्त नसं तेल तेल होईल. <coughs> आता याच्यामध्ये पुन्हा टाकायचं आपल्याला, हे मी वाटून घेतलेलं आहे मिरचू, हिरव्या मिरची त्याची पेस्ट हे टाकायची आहे. ह्याच्यात थोडं मीठ टाकायचं आहे आणि इथे द्यायची आहे अशी याला फोडणी. काही नाही, एकदम सोप्या पद्धतीचं आहे भरीत. आणि इथे हे चिरून घेतलेली आहे कांद्याची पात आणि हे उकडलेली आहेत वांगी, जी की तेलामध्ये तळून घेतलेली. आणि पुन्हा टाकायचं ह्याच्यामधला मसाला थोडाफार, मसाला म्हणजे हळद टाकते मी आणि थोडंफार मिरचू टाकते, मसाला थोडा हे घरकुल मसाला आहे ते टाकते. आणि हे सुंदर असं झालेलं आहे. आता टाकून घेते मी मिरची. हा इथे टाकलेली आहे हिरवी मिरची.
गॅस थोडा फुल होता, आता दिसत असेल पण तेल तेल होईल नंतर, कारण आपले वांगे तळून घेतलेले आहेत ना, वाफळलेले आहेत आपण तेलामध्ये, म्हणून त्याला छान असं म्हणजे मिरचीला ना तळून घेते. ठेसाच आहे पण कच्चा ठेसा आहे. आणि मी काय करते माहिती आहे ना, तेलातच असं ह्याला वाफळते मिरचीला आपल्या, कारण मिरच्या तळून वगैरे मी ठेसा नाही बनवत, डायरेक्ट ह्याच्यात तळून निघतं ते पेस्ट जे आहे ते. आणि आता याच्यात टाकायची आहेत आपल्याला वांगी. हा हे टाकत आहे मी वांगी याच्यात. <coughs> ठसका खूप उठलाय कारण हिरवी मिरची वांगी टाकून घ्यायची आहेत हे. आणि आता सगळा मसाला <coughs> टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, हे टाकत आहे मी. धुवून घेतलेली आहे बरं का कांद्याची पात, आधी धुवून मग मी कट केलेली आहे. याच्यात टाकलेली आहे कांद्याची पात अशी, खूप छान लागते करायला, म्हणजे खायला भाजी करायला तर एकदम सोपी आहे. वांग्याचं भरीत फेमस आणि बाजरीची भाकर एवढी टेस्टी लागते ना. आता याच्यात आपल्याला सगळी म्हणजे हळद, जर एक्स्ट्रा मिरचू टाकायचा असेल तर टाकू शकतो आपण. आता मी टाकून घेते हळद आणि थोडा मसाला, उगा थोडा बरं का, हे घरकुल मसाला आहे. मिरचीची गरज नाहीये कारण खूप तिखट झालं ना मुलं नाहीत खात हे लाल मिरचू. थोडंस झाला, आता ह्याला परतून घ्यायचंय आणि याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट एक टाकायचं आहे, ते पण टाकूया. शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, आता याला घ्यायचं आहे परतून. आपल्याला याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायची गरज नाहीये आपल्याला, कारण हे आपोआप वाफळतं. मी जे नैवेद्य केलं होता ना देवाला आमच्या खंडोबाला, ते त्याला तर शेंगदाण्याचं कूट सुद्धा टाकलेलं नव्हतं, एवढं टेस्टी झाला होता ना ते, तर भरीत खूप भारी झालं होतं. आणि थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यात शेवटी सगळ्यात, आताच नाही, कारण माझ्याकडून जास्त करून खरट होतात भाज्या, म्हणून मी खूप कमी टाकते. आणि झालेलं मलाच खरट चालत नाहीये, कारण अंशूला एक चालत नाही बरं का, अंशूला सुद्धा मीठ कळतं. तर असं आपल्याला घ्यायचं आहे परतून, थोडंफार वाफूळ द्यायचं आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पाणी सुटतं आणि मस्त शिजते मग आपलं भरीत. ऑलरेडी वांगी तर शिजलेली आहेतच. हे आपलं रेडी झालं आहे भरीत. आणि मला भाकरी आणि चपाती टाकून घ्यायची आहे मग परत पुन्हा. हर्षू आलेला आहे जस्ट आत्ताच. हे पहा, आम्ही ना घरी तळी वगैरे उचलतो ना त्यावेळेला हे करतं, पण मी ह्या वर्षी तळी उचलले नाही म्हणून खंडोबाच्या तिथं जेवढा होईल ना तेवढे कोटंबी भरलेले आहेत मी जिथे तिथे. तुम्ही ती व्लॉग नक्की चेकआउट करा, टाकलेला आहे मी व्लॉग ते आमच्या खंडोबाच्या देवदर्शनाचा, नक्की बघा. खूप म्हणजे खूप मजा आहे. आमचं कोणतं कुलदैवत आहे ते काय नाही सगळं सगळं. आणि आम्ही तुळजापूर आणि अक्कलकोट सुद्धा केलेलं आहे. खरंच खूप भारी वाईब्स येते बरं का देवाला गेल्यानंतर. तर हे बघा, खूप ठसका झालेला आहे. आता ह्याच्यात थोडं मी टाकून घेते मीठ आणि शिजू देते, थोडं फार शिजू द्यायचे, जास्त नाही. हे पहा, पण एक चुकलं माझं तुम्हाला बोलण्याच्या नादात, कांद्याची पात आधी टाकायची, कारण कांद्याची पात शिजलेली नसते. व्हिडिओच्या नादात ते चुकलेलं आहे, कारण ते त्याला शिजायची गरज नाही, तरी पण एक सांगते फॉर्मॅलिटी म्हणून, कांद्याची पात आधी टाकायची आणि वांगी पुन्हा टाकले तरी चालतात. एवढं विसरलं मला ब्लॉगिंगच्या नादामध्ये बरं का. तर चला, आपलं वांग्याचं भरीत रेडी आहे. थोडंफार वाफळू देणार आहे, थोडं मीठ टाकायचं आहे मला त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तसं बनवायचं आहे भरीत. एकदम साधं सोपं आणि स्वादिष्ट भरीत आहे. आणि याच्यासोबत बाजरीची भाकर अप्रतिम लागते, जे की रोडगा, रोडगा म्हणजे छोटा असतो रोडगा. तर चला, आता ते झालेलं आहे आपलं भरीत रेडी.
इथे अंशूचं काय खेळ चाललाय, मुलांची डोसकी कशी चालतात हे बघा. अंशूचा खेळ बघा तुम्ही. मी पुसायलो फडशी आणि आता चाललंय काहीतरी हे बघा. आणि फडशी पुसते, झाडून काढते, त्यावेळेस असे नाटकं चालू आहेत. आणि फडशी बी का बरं पुसायले सांगते तुम्हाला. हे बघा इथे किती घाण करून ठेवलेत, इथं इथं आणि इथं. असं काहीतरी हॉल आहे. मुलांना सुट्ट्या म्हणल्या सगळीकडं. आता आवरलाय मी पसारा, हे बघा आता आवरलंय सगळं, झाडून वगैरे काढले. आता फरशी पुसायले, तरी पण तिथे एक ग्लास आणि एक तांब्या दिसायलाय. आणि ह्यानं करायले नाटकं ही. आणि काय टावेल बांधलाय, टावेलाला ते खाली एक डब्बा बांधून फिरायला, ह्या गाडीत एक चक्कर त्या गाडीत एक चक्कर करायलाय हे बघा. आणि हे काय नाही, टीव्ही झालं की झालं पागल होते हे बघा. इथं माझं चाललंय फरशी पुसणं, हे अंशूचे चाललेत अशी काहीशी नाटकं. अंशू जा तिकडे एका ठिकाणी बस, माझं फरशी पुसल्यास मग खेळ चल. ही हा किचन पुसलेला आहे मी इथे पण. आणि मी लावले होते काल, म्हणजे दोन तीन दिवस झालं दळण, जे की हे मशीन आहे गव्हाची, सगळं काही दळू शकतो, पण मी फक्त गहू आणि दुसरं दळते, ज्वारी दळत नाहीये. आणि एक सेन्सर लावून घेतलेला आहे मी याच्यामध्ये, तुम्हाला दाखवते, कारण ना निघणं झाले याच्यात अडकून बसले पीठ. आता ते पीठ काढल्याशिवाय ना दुसरं दळण दळू शकत नाही. आता मला हे क्लीन करून घ्यायचं आहे. वाटतं आपल्याला की घरात मशीन आहे टेन्शन नाही, पण त्याला स्वच्छ ठेवणं पण तेवढंच गरजेचं आहे. तुम्हाला दाखवते पीठ कसं म्हणजे अडकून बसले ते. जास्त थोडंफार पाच किलोच्या जर वर झालं ना तर मग ते तसं अडकून बसायला लागले. पहिलं काय बंद करून चालू होत होती, पण आता ते खूप जुनी मशीन आहे, हे माझ्या सासूच्या पिढीची आहे, म्हणजे सासूच्या पिढीची म्हणजे सासूने घेतलेली, पंधरा वर्ष तरी झाले असतील या मशीनीला. आणि आता मी वापरते. तर ह्याचं आम्ही सेन्सर वगैरे लावून घेतलेलं आहे. नवीन ह्याच्यामध्ये डेव्हलप करून घेतलेलं आहे. नसता पहिलं कसं उरलं तरी ना ते दळून निघत होतं, पण आता तसं काही नाही आहे. म्हणून मला ती मशीन एक आता फरशी पुसू की नाही ते विचार चालला होता, पण म्हटलं की चला आधी मशनीचं क्लीन करून घेऊया असं वाटलं. पण म्हटलं की मुलं एवढं घाण केलेत ना, फरशी खूपच घाण केलेत, म्हणून पुसायची पाळी आलेली आहे मला. <coughs> दोन तीन दिवस त्यांना सुट्ट्या असल्या ना असंच असतं शनिवार आणि रविवार. तर तुम्हाला आतमधून दाखवते मशीन कशी अडकली आहे ती, म्हणजे पीठ कसं अडकलेलं आहे ते. थोडं जास्त झालं की तसंच व्हायला लागलंय प्रॉब्लेम. पण गेल्या वेळेस तर बंद पडली होती, चालतच नव्हती. आता बघूया नेक्स्ट टाइमला ही चालते की कशी होती. पण खूप उपयोगाची आहे बरं का हे मशीन, खूप म्हणजे खूप उपयोगाची आहे. तुम्हाला दाखवते मी आतमधलं पीठ. बघा, हे अशी काहीशी मशीन आहे. दरवाजा उघडता उघडत नव्हता म्हणून बंद केलता व्हिडिओ आणि मग परत सुरू केला. हे असं अडकून बसायला लागलेलं आहे. पीठ थोडं जास्त झालं की नसा पहिलं काय व्हायचं ना, ऑटोमॅटिक दळायचं म्हणजे फक्त चालू करायचं होतं, पण आता नाही. आता ह्याला पूर्ण काढून मग दुसरं धान्य टाकूनच मगच चालू होते, असं झालेलं आहे. आता मला ह्याला घरा घ्यायचं आहे क्लीन करून, पण हे क्लीन मी आता फरशी वगैरे पुसल्यानंतरच करणार आहे. हे पहा एवढं असं झालेलं आहे. आता मला क्लीन केल्याशिवाय पर्याय नाही, नसा मग बारीक किडे आळ्या होऊन बसतात बरं का. मुंग्या दिसायलेत मला तर, मध्ये एक मुंगी दिसायली बघा. <laughs> काय चला मी करून घेते क्लीन ह्याला नंतर. सध्या तर मला फरशी पुसायची आहे. अंशूचं दाखवते म्हणलं तुम्हाला घरामध्ये. आता बसलाय मी व्लॉग बनवायले ना, आता बसलेला आहे. खूप सुंदर आहे पण हे मशीन बरं का, खूप म्हणजे खूप भारी. खाली एक डब्बा येतं वगैरे. तुम्हाला जर याचा पूर्ण व्हिडिओ मी एकदा टाकते पाहिजे असेल तर, पूर्ण खूप म्हणजे खूप भारी आहे. फक्त एकदा खर्च झालेला आहे ह्या मशीनीचा, बाकी काही नाही दुसरं. मोटर वगैरे सर्व काही आम्ही ना म्हणजे बदलून घेतलेली आहे. ह्याच्यावर असतं माझं असं काही सामान. <laughs> आणि हे बघा अशी आहे मशीन. आता अंशू अंशू बसला वाटतं तिथे बरं का. चला मी घेते फरशी पुसून. काम किती एवढी असतात ना, उगं वाटतं माणसाला लई नाही, पण टेक केअर नाही आताच नाही, पुन्हा टेक केअर आताच नाही. रात्र नाही व्हायला बघ एवढा उजेड आहे, कुठं तुला रात्र दिसायले. हा चला चला तर मी बसली आहे आरी वर्कला आता.
हे पहा, हे आहे माझं नवीन ब्लाऊज. एक ब्लाऊज झालेला आहे, त्याची तुम्हाला दाखवली आहे मी, स्टार्टिंगच तिथून केले होते व्लॉगिंगला. आणि हे मी शिकते वेळेसचे स्पॅचर्स, लटकन सर्व काही आहेत. हे पहा, मला समजत नाही मी आता ह्याच्यावर ही डिझाईन कोणती करू. भरपूर अशा डिझाईन बघितल्यात म्हणून मी शिकलेलं काढलेलं आहे. हे पहा, इथे नथ आहे, इथे एक स्पॅच आहे आणि सर्वात सुंदर हे किती सुंदर बटरफ्लाय आहे. पण याला ना ते डिझाईन वगैरे पेपर लागतो त्याच्यासाठी. मग आता काय करू काहीच समजत नाही. हे सग सर्व काही शिकलेलं आहे मी, शिकते वेळेस आहे.
सर्व काही. हे पहा, चेन स्टिच, हिरो, हे लोड वगैरे सर्व काही घेतलेलं आहे. आणि सगळ्यात भारी तुम्हाला दाखवते, सँटासुद्धा आहे माझ्या, सँटासुद्धा बनवलेला आहे मी शिकते वेळेस. किती क्यूट सँटा आहे बघा ना तुम्ही. खरंच ही स्टार्टिंग होती माझी आमची शिकायची बरं का. हे सर्व काही, हे सर्व काही शिकून मी ठेवलेलं होतं. हे बघा कॉईन्स वगैरे सर्व सर्व काही शिकलेलं आहे मी. हे असले स्टिचेस आता काय करावं समजत नाही आहे मला. हे बघा हार्ट्स, हे मनानच केलेलं आहे मी हार्ट वगैरे. हे बघा बटरफ्लाय कसली सुंदर, किती सुंदर दिसते. हे लटकन लावायचे वगैरे, लटकन वगैरे लावलेले आहेत. हे बघा किती सर्वात सुंदर तुम्हाला एक दाखवते. हे बघा जे की कट पाईपनं केलेलं आहे मी, अंधार पडायला आहे, कट पाईपनं वगैरे केलेलं आहे. हे बघा हे सुंदर असं लिप म्हणजे पान तयार केलेलं आहे मी. इथे पानचे आहे डिझाईन वगैरे. आणि हे बघा हे फ्रेंच not वगैरे म्हणतात, काय फ्रेंच not <laughs> असंच काहीतरी बोलतात त्याला. नॉट्स आहेत खूप खूप भारी. आणि इथे पण आहे एक डिझाईन खूप सुंदर अशी. हे पहा किती छान. शिकते वेळेस एवढे म्हणजे एक्सपेरिमेंट केलेले आहेत ना खरंच. आणि ह्या डिझाईनसाठी ना आपल्याला ना बटर पेपर असतो, त्याच्यावर डिझाईन काढायची असती, त्याच्यामार्फत आपण हे बटरफ्लाय वगैरे आणि हे लीफचे वगैरे आपण काढू शकतो. हे सर्व काही हे बघा. आणि मी थोडं थोडं ना थ्रेडचं पण केलेलं आहे. हे अशा अशा लिप्स वगैरे इथं पानं वगैरे काढलेले आहेत. हे पहा असे पानं वगैरे खूप सुंदर दिसतात.
चला आता बघते डिझाईन काय काढू काय नाही, आणि जर मला आवडली तर तुम्हाला तर दाखवणार आहे. तुम्हाला दाखवल्याशिवाय मी काहीच म्हणजे ब्लाऊज स्टिचेसला टाकतच नाही. फायनल ही ब्लाऊज झाल्यानंतर दाखवेन, आधीमध्ये पण दाखवेन तुम्हाला. पण स्टार्टिंगचं ब्लाऊज तुम्हाला आवडली की नाही ते मला नक्की सांगा. आणि आता मी माझ्या ब्लॉगला इथेच एंड करते. मी दिवसभराचं जे काही केलं ते तुमच्यासोबत केलेलंच आहे शेअर. तर चला माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स.